नमस्कार, माझं नाव तेजस्वी विजय झनके. इयत्ता पाचवी अ मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव एस पी आर जैन कन्या शाळा. आम्हाला स्वराज्य हवे होते. माझ्या शिवबाने स्वराज्य स्थापन केले आणि या स्वराज्यासोबत आम्ही स्वराज्याचे सपने पाहिले होते. आज आज स्वराज्य आहे, मात्र स्वराज्य काय? हा स्वराज्य ज्याच्या भरोशावर उभा झाला तोच शेतकरी आज रस्त्यावर आंदोलन करत आहे. स्वराज्यात कोणीच कोणाच्या मुलीबाईवर वाईट नजर टाकणार नाही असा आमचा शिवबा म्हणायचा. पण मात्र आज अगदी चिमुकल्या चिमुकल्यांवर सुद्धा अत्याचार होतात. किती दुर्दैवी आहे हे. काय हे काय चाललंय, काय चाललंय काय हे? तुम्हीच म्हणतात ना काळ बदलला आहे, पण हे तर सर्वच बदललं. आपलं जात धर्म स- आपली जात धर्म ज्या हा ज्याचा त्याचा प्रश्न. पण आपल्या सार्वजनिक जीवनात कुठून आली ही अडथळे की कोणी मुद्दामून निर्माण केली? अरे माझ्या शिवबाचा नुसता जय जयकारच नको, तर त्याचे आदर्श विचार कुठे गेले? शेवटी शेवटी एवढंच म्हणणार, माझ्या शिवबाचा नुसता जय जयकारच नको, तर त्याच्या तर त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा प्रयत्न करा. आपुलकीने राहा रे, आपुलकीने राहा. धन्यवाद.